सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. भारतामध्ये जातीची झालेली लागण ही इतक्या खोलपर्यंत रुजलेली आहे की तिचा अंत सुद्धा आपण पाहू शकत नाही. मनुष्य कितीही शिक्षित झाला, कितीही विद्वान झाला, कितीही पदव्या घेतल्या त्याने, तरी तो जातीचा जो अभिमान आहे तो सोडायला तयार नाही. याचाच अर्थ तो माणूस बनायलाच तयार नाही. त्याला जात अभिमान घेऊन जगणारं जनावराचं जीवनच प्रिय वाटत आहे. असाच काहीसा प्रकार आंतरराष्ट्रीय पातळीवर होताना पाहायला मिळतोय. परवा तेवीस मेला संपूर्ण जगामध्ये बुद्धाची जयंती साजरी झाली. संपूर्ण जगाने बुद्धाच्या तत्वज्ञानावर, सिद्धांतावर, विचारांवर, एकंदरीतच बुद्धाच्या साहित्यावर चिंतन केलं, मंथन केलं आणि भविष्यामध्ये बुद्ध मानवी कल्याणासाठी किती योग्य आहे, कसा योग्य आहे आणि बुद्धाचं तत्वज्ञान घेऊन आपण आपलं कल्याण कसं करू शकतो, इतरांचं कल्याण कसं करू शकतो, यावर संपूर्ण जगामध्ये बुद्ध जयंतीनिमित्त बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा झाल्या, चिंतन झालं. लोक बुद्ध जयंतीनिमित्त एकत्र आले आणि बुद्धाचं तत्वज्ञान ऐकायला सुद्धा एकत्र आली, सांगायला सुद्धा एकत्र आली. हे सगळं चालत असताना एकीकडे महाराष्ट्रातील संग्राम पाटील नावाचा व्यक्ती, जो इंटरनॅशनल लेवलवर सध्या डॉक्टर म्हणून काम करतो, ह्या व्यक्तीने बुद्धाला बुद्ध कुणबी होता अशी मांडणी करण्याचा बराच प्रयत्न केला. मुळात आतापर्यंत बुद्ध हा विष्णूचा अवतार होता ही मांडणी झालेलीच आहे. बुद्ध क्षत्रिय होते ही ही मांडणी झालीच आहे. बुद्ध मराठा होते ही ही मांडणी झालीच आहे. बुद्ध वेगवेगळ्या जात समुदायाशी जोडण्याचा जो काही प्रयत्न आहे किंवा जिथं जिथं त्यांच्या जातीला मर्यादा येतात तिथं तिथं स्वतःला वाचवण्यासाठी बुद्धाला उभं करून बुद्ध आमचाच होता असं म्हणण्याची भारतीय ब्राह्मणेतर हिंदूंची आणि ब्राह्मणांची जी परंपरा आहे ती आता जागतिक लेवलवर पण फुलायला दिस फुलायला लागलेली आहे. कालच्या बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं संग्राम पाटलांनी मांडणी अशी केली की बुद्ध हा कुणबी होता.
मुळात बुद्ध म्हणजे काय, खरं तर या विषयावर चिंतन होणं गरजेचं होतं. पण बुद्ध कोण होता यापेक्षा तो कुठल्या जातीचा होता, कुठल्या धर्माचा होता, कुठल्या वंशाचा होता, कुठल्या लिंगाचा होता यावर चिंतन करण्यामध्ये भारतातील जातीनं ग्रासलेल्या लोकांना आनंद वाटतो आणि त्याच्या त्यांच्या भक्तांनाही तितकाच आनंदही मिळतो. असाच काहीसा प्रकार संग्राम पाटील या व्यक्तीने आंतरराष्ट्रीय लेवलवरून भारतीय इतिहासावर बलात्कार करण्याचा प्रयत्न. खरं तर हा बौद्ध साहित्यावर झालेला बलात्कारच आहे, कारण बुद्धाच्या साहित्यामध्ये आतापर्यंत कधीच कुठं आढळत नाही की बुद्ध कुणबी होता, बुद्ध क्षत्रिय होता. आता बुद्ध क्षत्रिय होता ही मांडणी झालेली आहे, पण ज्या बुद्धांनी वर्णव्यवस्थाच नाकारलेली आहे त्या बुद्धाला क्षत्रिय म्हणताच येत नाही. कारण ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आणि अतिशूद्र ही जी वर्णव्यवस्था आहे ही वर्णव्यवस्था वैदिक धर्मव्यवस्थेने निर्माण केलेली आहे, ती बौद्धांनी स्वीकारलीच नाही. त्याच्यामुळे बुद्ध क्षत्रिय होता ह्या मांडणीला कुठलाही आधार उरत नाही. तो जन्माने क्षत्रिय होता, कर्माने बुद्ध झाला ही भूमिका मांडत असताना मुळात बुद्ध क्षत्रिय कुळात जन्मलाच नाही ही सुद्धा मांडणी करता आली पाहिजे. कारण त्या काळामध्ये जी काही वर्णव्यवस्था होती त्या वर्णव्यवस्थेला बुद्धाने कधी स्वीकारलंच नाही आणि नाही त्यांच्या कुटुंबाने कधी स्वीकारलं. त्यांच्यामध्ये तर गणराज्य व्यवस्था होती. ती गणराज्य व्यवस्था जी आहे ही गणराज्य व्यवस्था मुळात शाक्यांची संघव्यवस्था आहे. नागवंशीयांची ही जी गणव्यवस्था आहे ही शाक्य आणि नाग नाग हा त्यांचा वंश आहे, शाक्य हे त्यांचं कुळ आहे. आता ह्या इंटरनॅशनल जागतिक विद्वानानं बुद्धाला कुणबी करून टाकलेला आहे. आह साळुंकेंनी त्यांच्या पुस्तकामध्ये सर्वोत्तम भूमिपुत्र करून टाकलेला आहे. अशा पद्धतीनं बुद्धाला विकृत करून बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेला जो बुद्ध आहे हा कसा बायकॉट करता येईल, बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेला बुद्ध कसा तकलादू आहे, कसा चुकीचा आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाबद्दल मांडलेले विचार श्रेष्ठ नाहीत तर आम्ही मांडतोय ते विचार कसे श्रेष्ठ आहेत हे दाखवण्याचा कसोसीनं प्रयत्न इथली ब्राह्मण व्यवस्था तर करतच आहे, पण ब्राह्मणेतर लोक सुद्धा करत आहेत जे बुद्धाला मानतो याचा आव आणतात. मुळात बुद्ध ही मानण्याची गोष्टच नाही.
बुद्ध ही अनुसरण्याची गोष्ट आहे आणि जोपर्यंत कुठलाही व्यक्ती बुद्धाला अनुसरण करत नाही, म्हणजेच बौद्ध धम्माची दीक्षा घेत नाही, तोपर्यंत तो व्यक्ती बुद्धाला समजून घेण्याच्या आणि मानण्याच्या लायकीचा आहे असं म्हणताच येत नाही. त्यामुळं ज्या लोकांची बुद्धाला मानण्याची किंवा बुद्धाचं नाव घेण्याची लायकी सुद्धा नाही, अशा संग्राम पाटील सारख्या बामसेफी लोकांनी, आह साळुंके सारख्या बामसेफी लोकांनी कधी बुद्धाला भूमिपुत्र करून टाकलं तर कधी बुद्धाला कुणबी करून टाकलं. आता कुणबी हा जो काही विषय आहे हा शेतीशी रिलेटेड विषय आहे, हा व्यवसाय आहे. कुणबी कुणबी असा शेती करणारा व्यक्ती, बी पेरणारा व्यक्ती, त्याच्यातून उत्पादन काढणारा व्यक्ती म्हणजे शेतकरी. शेतकरी बुद्ध हा शेतकरी होता अशा पद्धतीचा तर्क सदरील व्यक्तींनी काढलेला आहे. मुळात बुद्ध हा खरंच कुणबी होता का, यावर सुद्धा चिंतन होण्याची गरज आहे. आणि बुद्ध खरंच कुणबी असू शकतो का? मुळात बुद्ध हा आपण व्यक्ती म्हणून त्याच्याकडे पाहतो. बुद्धाकडे आपण नेहमीच त्याच्या जातीवरून, त्याच्या वंशावरून, त्याच्या कुळावरून, त्याच्या एकंदरीत परिवारावरून, त्याच्या राज्यव्यवस्थेवरून आपण बुद्धाचं महानपण ठरवत असतो, मोठेपण ठरवत असतो आणि बुद्धाला ॲनालिसिस करत असतो. तर मुळात बुद्ध हा व्यक्ती म्हणून पाहण्याचा विषयच नाही, बुद्ध हा विचार म्हणून पाहण्याचा विषय आहे. आणि विचार कधीही जमिनीत उगवत नसतात किंवा ते जमिनीतून उदयास येत नसतात, ते माणसाच्या मनामध्ये उदयात येत असतात. आणि माणसाचं मन हे जमिनीत उदयास येत नसतं, ते माणसाच्या शरीरात उदयास येत असतं. त्यामुळे बुद्ध हा जो काही विषय आहे हा कुणबी नसून बुद्ध हा बुद्धच आहे. बुद्ध हा क्षत्रिय नसून तो बुद्धच आहे. बुद्ध हा वैश्य नसून तो बुद्धच आहे. बुद्ध हा क्षत्रिय नाही, बुद्ध वैश्य नाही, बुद्ध कुणबी नाही, बुद्ध भूमिपुत्र सुद्धा नाही. बुद्ध हा बुद्धच आहे आणि तो एक विचार आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं बुद्धाचं जे विकृतीकरण फार मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये तर मागच्या काही काळामध्ये झालेलंच आहे. प्रत्येक जातींनी बुद्धाला आपल्याच्या आपल्यासोबत जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच पद्धतीची तीच विषवल्ली भारतामध्ये जी जातीची लागण झालेली आहे, ही जातीची लागण आता विदेशामध्ये सुद्धा इतरत्र पसरताना दिसत आहे. आणि हे जातीचं जे विष आहे हे बुद्धाच्या नावाने जगामध्ये सुद्धा पेरताना ही लोक दिसत आहेत. आपण ज्या लोकांना परिवर्तनवादी, पुरोगामी अशा ढोंगी नावाने संबोधतो, मुळात भारतामध्ये पुरोगाम्यांची आणि प्रतिगाम्यांची कुठलीही चळवळ, विचारधारा आणि तत्वज्ञान नाही. इथला मूळ संघर्ष जो आहे तो बुद्धिझम वर्सेस ब्राह्मणिझम आहे. त्याच्यामुळं ह्या पुरोगाम्यांनी आणि प्रतिगाम्यांनी एकतर बुद्धाकडे येऊन थांबलं पाहिजे, त्यासाठी दीक्षा घेणं अनिवार्य आहे, किंवा ब्राह्मणांकडे जाऊन थांबलं पाहिजे. धोबी का कुत्ता ना घरका ना घाटका अशी अवस्था ज्या विचारवंतांची आहे, तत्वज्ञानांची आहे, अशा लोकांना बौद्ध लोक सुद्धा बुद्ध जयंतीला बोलवून त्यांच्याकडून बुद्ध ऐकतात. काही दिवसापूर्वी मी इंटरनॅशनल लेवलवर ह्याच संग्राम पाटलाला तिथल्या काही बौद्ध लोकांनी कॅनडामध्ये का लंडनमध्ये मी बघितलं, तिथली बुद्धिस्ट लोक जी भारतातली बुद्धिस्ट लोक आहेत ते तिथं राहतात, ते बुद्धिस्ट लोक ह्याला तत्वज्ञान द्यायला, ह्याला बुद्धावर बोलायला बोलवतात, याला बाबासाहेब आंबेडकरांवर बोलायला बोलवतात. अरे ज्या व्यक्तीने बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर स्वीकारलाच नाही त्या व्यक्तीकडून तुम्ही बुद्ध ऐकताय, इतके बुद्धिहीन आपण कधी झालेलो आहोत, हा सुद्धा चिंतन करण्याचा विषय आहे. त्यामुळे बुद्धाबद्दल होणारं जे काही विकृतीकरण आहे, बुद्ध कुणबी होता, बुद्ध क्षत्रिय होता, बुद्ध भूमिपुत्र होता, ह्या सगळ्या थोतांड संकल्पना पोट भरण्यासाठी ह्या ब्राह्मणेतर हिंदूंनी निर्माण केलेल्या आहेत. त्यामुळं बुद्ध हा एक विचार आहे, तो ना कुणबी आहे, ना क्षत्रिय आहे, ना भूमिपुत्र आहे. बुद्ध हा एक विचार आहे आणि त्या विचारातून मानवी कल्याण हाच एक त्याचा मोटो आहे. त्यामुळे बुद्धाला कोणीही आपल्या जातीशी, धर्माशी, वंशाशी, लिंगाशी जोडण्याचा प्रयत्न करून त्याला विकृत करू नये. आणि असं विकृतीकरण जिथं जिथं होतं तिथं तिथं आपण दोन हात करण्याची सुद्धा क्षमता बौद्धांनी ठेवली पाहिजे. मागच्या काही दिवसापूर्वी ज्यावेळेस सर्वोत्तम भूमिपुत्र नावाचं पुस्तक आह साळुंकेंनी लिहिलं, त्यावेळेस नागपूरच्या समता सैनिक दलाने त्याचं जोरदारपणे खंडन केलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे अठ्ठावीस बुद्ध मानलेच नाहीत ते अठ्ठावीस बुद्ध सुद्धा थोपवण्याचा प्रयत्न, आपल्यावर थोपण्याचा प्रयत्न आह साळुंकेच्या माध्यमातून ब्राह्मणवाद्यांनी केला आहे. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या बुद्धाला परंपरेच्या मा सा- साखळदंडातून बाहेर काढलं होतं, त्याला परिवर्तनाची वाट दाखवली होती, त्याच बुद्धाला पुन्हा परंपरेमध्ये अडकून ठेवण्यासाठी बामसेफ आणि त्यांच्या ज्या काही तत्सम संघटना आहेत, शिवधर्मवाले वगैरे असतील, ह्या लोकांना ब्राह्मणवाद्यांनी समोर केलेला आहे. मुळात ब्राह्मणवाद्यांनी जर ही मांडणी केली असती तर त्यांच्यावर डायरेक्ट प्रहार आपण केला असता, पण या लोकांना समोर करून ब्राह्मणवादी बुद्धाचं साहित्य विकृत करून पाहत आहेत. त्यामुळे इथला जो मूळ संघर्ष आहे हा बुद्धिझम वर्सेस ब्राह्मणिझम आहे, तो ह्या ब्राह्मणेतर लोकांना कळणार नाही आणि कळाला तरी तो ते स्वीकारणार नाहीत. ते बुद्ध माझा आहे म्हणतील, पण बुद्ध स्वीकारणार कधी नाहीत. बुद्ध अनुसरण्याची गोष्ट आहे, बुद्ध आवडण्याची गोष्ट नाहीये. तो भाजीपाला नाहीये किंवा चिकन मटन नाहीये, मला मटन फार आवडतं, चिकन फार आवडतं. बुद्ध ही अनुसरण्याची बाब आहे आणि ती अनुसरण्याची क्षमता भारतामधल्या बौद्धेतर अन्य जातींमध्ये निर्माण होणं काळाची गरज आहे, पण ती तशी होताना दिसत नाही. पण बुद्धाचं विकृतीकरण करण्यासाठी ते मात्र आग्रही दिसतात. असाच काहीसा प्रकार संग्राम पाटील या व्यक्तीकडून काही दिवसापूर्वी झालेला आहे. यांना फक्त बुद्धाच्या नावाने पब्लिसिटी मिळवायचं आहे, त्यांना बुद्ध अनुसरायचा नाही. इतकाच जर संग्राम पाटलाला बुद्धाचा पुळका आहे, बुद्ध हा त्याला कुणबी वाटतो, तर मग का नाही तो बौद्ध धर्माची दीक्षा घेत? दीक्षेविना वायफळ चर्चा करणं हे मूर्खाचंच लक्षण आहे. आणि अशी मूर्ख लोक इतिहासामध्ये आज जे पेरतात ते भविष्यामध्ये उगवणार आहे. त्यामुळं भविष्यामध्ये जे उगवणार आहे ते चुकीचं जर असेल तर त्याला आजच नष्ट करणं काळाची गरज आहे. म्हणून बुद्ध हा कुणबी नव्हता, बुद्ध हा क्षत्रिय नव्हता, बुद्ध हा वैश्य नव्हता, बुद्ध हा भूमिपुत्र सुद्धा नव्हता. बुद्ध हा बुद्धच होता आणि बुद्ध हा विचार आहे जो माणसाच्या आज कल्याणाचा आहे, उद्या कल्याणाचा आहे, परवा सुद्धा कल्याणाचा आहे. बुद्धाच्या विचाराने सगळ्या जगाचं कल्याण होणार आहे. त्यामुळं बुद्धाला कोणीही कुठल्याही एका विशेषणामध्ये अडवून ठेवणं ही सुद्धा बौद्ध साहित्यामध्ये होणारी भेसळच आहे आणि ती आपण रोखली पाहिजे.